सडोली खालसा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या हसूर पंचायत समिती अंतर्गत जी गावं आहेत, वाड्या वस्त्या आहेत, त्यातून आपण फिरतोय, सर्वे करतोय. साधारण शिवसेनेच्या उमेदवारांना कसा सपोर्ट आहे?
चाच्यांचं बी कर्तव्य भागातून चांगलं आहे, त्याच्यामुळं चाच्यांना ह्या निवडणुकीचा भरपूर फायदा होणार.
चाचे आहेत संपर्कात, चाच्यांचं कर्तव्य आहे चांगलं. नरके साहेब काय इथं आमदार आहेत, आमच्या घुंगरवाडीतनं त्याचे 70% मतदान आहे.
नदीपाशी हनुमान मंदिराचा हॉल देव पूर्ण पावसात होता, ते साहेबांनी त्याच्यावर सावली करण्याचं काम केले.
एक इथं रस्ता आमचा एक 10 लाखाचा त्याला फंड लावला आहे. अशी कामं तिने केली आहेत चांगले.
चाच्यांचा भागात संपर्क जास्त आहे आता साहेबांच्या बरोबर फिरल्यामुळं आणि पप्पांचा बी इथं भागात जुन्या माणसांचा संपर्क असल्यामुळे चाच्याने त्याचा भरपूर फायदा होणार.
ते आता सामाजिक कार्य चांगलं आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांचे संपर्क वगैरे चांगला आहे त्यांचा.
नरके साहेब आहेत, सुईत चाचा आहेत, काय त्याच्या व्यतिरिक्त काय इकडं नाही आहे वार.
युवकांचा सपोर्ट आहे, चाच्यानी फुल सपोर्ट आहे.
सडोली खालसा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या हसूर पंचायत समिती अंतर्गत जी गावं आहेत, वाड्या वस्त्या आहेत, त्यातून आपण फिरतोय, सर्वे करतोय. साधारण शिवसेनेच्या उमेदवारांना कसा सपोर्ट आहे? एकंदरीत जर बघितलं तर ह्या भागात तुमच्या शिवसेनेचं वारं कसं आहे?
हा, चांगला आहे.
बरं, साधारण जर बघितलं तर तुमच्या गावची लोकसंख्या किती?
लोकसंख्या तरी 500 होईल, मतदान 350 आहे.
350. साधारण जर आपण पर्सेंटेज काढायचं म्हटलं, बाबा कुणाला किती पडतील काय असं, तर
शिवसेनेला 70% पडणार.
70% पडतील. म्हणजे तसं बघितलं तर शिवसेनेचं इथं चालतंय.
चालतंय, होय.
बरं, मग नरके साहेबांच्या माध्यमातून काही इथं कामं झाल्यात किंवा?
भरपूर झालेले आहेत.
त्याचा फायदा
देवळाचं हॉल झालेला आहे, इतर नळ योजनेची कामं झालेली आहेत.
त्याचा फायदा तर जिल्हा परिषदला होणार असं वाटतंय.
होय होय.
आता आपले जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सुवीत चाचा, त्यांच्याविषयी काय सांगू शकता?
चाच्यांचं बी कर्तव्य भागातून चांगलं आहे, त्याच्यामुळं चाच्यांना ह्या निवडणुकीचा भरपूर फायदा होणार.
काय मतामध्ये परिवर्तन होईल ह्याचं?
होणार.
काय एखादा अनुभव सांगाल तुम्ही चाच्यांच्या विषयी? म्हणजे तुम्ही जे सांगणार आहे ते सगळ्या मतदारांना समजणार आहे.
लोक चाचे आहेत संपर्कात, चाच्यांचं कर्तव्य आहे चांगलं. नरके साहेब काय इथं आमदार आहेत, आमच्या घुंगरवाडीतनं त्याचे 70% मतदान आहे.
बर.
त्यांनी आता खाली हनुमानचा हॉल बांधला किंवा ह्या हा बाकीचा आता एक इथं रस्ता आमचा एक 10 लाखाचा त्याला फंड लावला आहे. अशी कामं तिने केली आहेत चांगले.
बर, मग आता जिल्हा परिषदला ह्याचा फायदा होईल का?
होणार की, 100% फायदा होणार.
मग चाच्यांना मतदान कसं पडलं इथं काय?
चाच्यासनी मतदान पडणार की, असं ग्रुपवर सगळं मतदान पडणार की.
मग आता तुम्ही मगाशी म्हणालात की नरकेना चंद्र हे 70% गेलं होतं, तसंच राहणार की काय कमी असतं?
होय. नाही, राहणार की.
तसं राहणार की ग्रुपवर जसं म्हणलं तसं राहणार की.
तुम्ही काय सांगशील?
आमदार साहेबांचं कर्तव्य इथं भरपूर आहे. जे जवळजवळ आमचं गाव त्या जवळ सडोली खालसापर्यंतचा रस्ता पूर्ण खराब झाला होता. ते साहेबांनी झेडपीत घालून वर्षाला त्याचे करंट रिपेल करायचं काम केलं. तो रस्ता अगोदर महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात होता. झेडपीत घातल्यामुळे त्याची वर्षाला करंट रिपेल झाली. आणि एकंदरीत आमच्या गावाला पहिल्यांदाच नदीपाशी हनुमान मंदिराचा हॉल देव पूर्ण पावसात होता, ते साहेबांनी त्याच्यावर सावली करण्याचं काम केले. त्याच्यामुळे एकंदरीत वयस्कर माणसं, महिला जास्त देवाला मानणारे असल्यामुळं साहेबांच्याकडे त्याचा कौल जास्त आहे. आणि सुजित चाचा साहेबांच्याबरोबर संपर्कात असल्यामुळं आमदारकीपासून त्यांचा आता परिचय भागात जास्त झाला आहे. ते आणि आपल्या खेडेपाड्यात आता चव्हाणवाडी म्हणा, आमच्या गावातली मुलं घाणोड्या स्कूलला जातात. त्या स्कूलला जाण्याचा पूर्ण रोड चव्हाणवाडीपर्यंत खराब झाला होता. ते आता साहेबांनी फंड लावून त्याचं आता काम चालू झालेलं आहे. डांबरीकरण, कच्चं डांबरीकरण पूर्ण झालं आहे. तिथं घाट सेक्शन असल्यामुळे साईड पट्टीचं सुद्धा केलेलं आहे संरक्षणचं.
बरं, चाचांच्या विषयी काय सांगू शकाल?
चाच्यांचा भागात संपर्क जास्त आहे आता साहेबांच्याबरोबर फिरल्यामुळं आणि पप्पांचा बी इथं भागात जुन्या माणसांचा संपर्क असल्यामुळे चाच्याने त्याचा भरपूर फायदा होणार.
एक शिवसैनिक म्हणून काय सांगशील?
आता शिवसेनेचं काम भरपूर आहे. शिवसैनिक म्हणून म्हणजे आता कसं झालं आहे, नरके साहेबांच्या सानिध्यातनं जे जे लोक गेल्यात ते शिवसेनेचं आता भाजपवर युतीचं सरकार असल्यामुळं शिवसेना भाजप युतीचं ज्या लाडकी बहीण योजना आहे, महिलांचे आता 60 वर्षावरील पेन्शनची योजना आहेत, वृद्ध योजना आहेत, हे आपल्या सरकारच्या काळात चालू झाल्या आता.
बरोबर.
त्या योजना काय बंद झालेल्या नाहीत. कुठल्या योजना विरोधकांनी बऱ्याच तक्रार केल्या, योजना बंद होणार, त्यातलं काय झालेलं नाही. आणि एकंदरीत आता कसं झालं आहे, आपले नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या चालू आहेत. आणि इतर टॅक्स सर्वसामान्य माणसं ज्या वस्तू खरेदी करीत त्याच्यावर आता टॅक्स बंद झालेला आहे. जीवनावश्यक वस्तू कुठल्याही टॅक्स नाही, तुमच्या चैनीच्या वस्तूने सगळ्या टॅक्स आहे. त्या सर्वसामान्य माणसां शिवसेनेला मतदान देणं हे महत्त्वाचं आहे.
आता जर उमेदवार बघितले तर बऱ्यापैकी उमेदवार पण संख्या पण जास्त आहे.
संख्या जास्त आहे.
निकषावरती मतं मिळतील उमेदवारांना?
उमेदवारांना निकषावर म्हणजे आता चालू सरकारच्या ह्याच्या दृष्टिकोनातून सरकारचं आपल्या काम चांगलं आहे, सरकार आपलं सत्तेत आहे, पुढं कुठलीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त जनतेचा कौल सरकारकडे राहील.
म्हणजे आता जे उमेदवार आहेत ना ते बऱ्यापैकी जास्त मतदार उमेदवारांची संख्या आहे. कोणत्या निकषावर उमेदवारांना निवडता येईल जनतेला असं वाटतंय?
जनतेला म्हणजे नरके साहेबांच्या संपर्कातनं आमदारकीचं काम कार्य चांगलं असल्यामुळं जास्तीत जास्त त्यांच्या सपोर्ट असणाऱ्या उमेदवाराला जास्त सहकार्य होणार.
अच्छा, आता तसं जर बघितलं तर सरकारची योजना तुम्ही सांगितलं, हे दोन्ही सरकारमधलेच उमेदवार पण आहेत, मग त्यातनं कसं निवडता येईल आपल्याला?
त्यातनं निवडता येणार नरके साहेबांच्या कामावर त्यांच्या संपर्कातनं फिरल्यामुळं त्यासने त्याचा फायदा होणार.
मग ह्याचं असं कुणाला कोण असं वाटतं तुम्हाला ह्यातला उमेदवार?
आम्हाला चाचा निवडून येतील असं 100% खात्री आहे.
आता एक युवक म्हणून आपल्या काय अपेक्षा, त्यांनी कोण पूर्ण करेल?
अपेक्षा म्हणजे तसं आता भरपूर म्हणजे आमदार वेगवेगळे येऊन गावातून फिरून जातात, पण लोकांचा जास्त दृष्टिकोन असतो की कोण कुठल्या पद्धतीने काम करतो आहे, लोकांच्या काय मागण्या पूर्ण करतो आहे, ह्या ज्या लोकांचा जास्त लक्ष आहे. त्यामुळे लोकांचा जास्त दृष्टिकोन तिकडे असेल की कुठले आमदार म्हणजे काम चांगले करतात किंवा असं हे ना.
आता उमेदवार जर बघितलं तर युवकांचा आशास्थान म्हणून प्रत्येकजण सांगतंय, काय वाटतंय कुठला उमेदवार आपल्यासाठी युवकांसाठी योग्य आहे असं?
आम्ही सध्या म्हणजे आता शिवसेनेकडनं आहे. त्यांचा नरके साहेबांचाही संपर्क चांगला आहे आमचा त्यांच्याशी आणि त्यांची कामं पण चांगली आहेत.
जिल्हा परिषदेसाठी उमेदवार निवडताना कोण निवडावं असं वाटेल?
जिल्हा परिषदसाठी आता सुजित दादा आहेतच, त्यांचा संपर्क जास्त आहे इकडं ह्या भागामध्ये.
ओके.
त्यामुळे त्यांच्याशी संपर्क आहे आमचा.
साधारण जिल्हा परिषद उमेदवार चाचा म्हणून आहेत, बरोबर?
आहेत.
काय त्यांच्याविषयी आणखीन तुम्ही सांगू शकाल?
त्यांच्याविषयी सांगायचं म्हटल्यावर त्यांचे आता सामाजिक कार्य चांगलं आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांचे संपर्क वगैरे चांगला आहे त्यांचा. आता त्यांचीच तुमच्या चॅनेलला मुलाखत मी ऐकलेली आहे. कांचनवाडी चापोडी धरणाचं काम त्यांनी सांगितलेलं आहे, ते पूर्णत्वास नेतो म्हणून. आणि दवाखान्याविषयी त्यांनी एक सांगितलेलं आहे. त्या मूलभूत गरजा आहेत तिथं.
बरोबर, दुर्गम असल्यामुळे
दुर्गम भाग असल्यामुळे त्या आवश्यक आहेत इकडं, ते त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळं त्यांना सपोर्ट मिळणार आहे.
मिळणार. साधारण शिवसेनेचं वारं कसं आहे ह्या भागात?
शिवसेनेचं वारं चांगलं आहे या भागात. आमदारांच्या का ह्याच्यामुळं का नाही शिवसेनेचं वारं चांगलं आहे. चाच्यांचा बी संपर्क चांगला आहे लोकांच्यासाठी, म्हणजे युवकांच्या बरोबर, यांच्याबरोबर, सर्वांच्याबरोबर.
STचा विषय सांगा जरासा.
ST रस्त्यासाठी बंद होती, रस्ता करण्यासाठी चालू होता, त्यामुळं नंतर नरके साहेबांनी आम्ही सांगितलं, त्यांनी जाऊन नंतर चालू केली.
अच्छा.
तक्रार मांडली आम्ही, इथं आले होते नरके साहेब, त्यावेळी आम्ही तक्रार मांडली. त्यानंतर एक 8-10 दिवसात चालू केली त्यांनी.
बरं बरं. मग आता जिल्हा परिषदेच्या ह्यानं नियोजन काय आहे इकडं कसं?
काय आता नरके साहेब आहेत, सुईत चाचा आहेत, काय त्याच्या व्यतिरिक्त काय इकडं नाही आहे वार.
काय साधारण किती टक्के मतदान शिवसेनेला असेल किंवा चाचांना त्याचा फायदा होईल काय?
चाचांना फायदा होणार की 85% फायदा होणार चाचा.
एक अंदाज आहे.
हां हां, त्यात तिकडे तिकडे काय होईल ते.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत शिवसेनेच्या उमेदवारीबद्दल?
शिवसेनेची उमेदवारी म्हणजे आमच्या भागात तरी म्हणजे नरके साहेबांचंच हे आहे, कारण का नरके साहेबांनी कामं केले आहेत सगळी, रस्तं, आमचा हॉल बांधला आहे नरके साहेबांनीच. परत चांद्यापत्र इकडे जायला मार्गच नव्हता, म्हणजे ST तिकडे पुढं जायचंच नव्हती, त्यामुळं ते सगळे साहेबांनी कामं केलेली आहेत.
त्याचा परिणाम
त्याचा परिणाम या निवडणुकीला 100% होणार, त्यात काही शंका नाही.
फायदा काय म्हणजे शिटासनी ह्या आता ज्या शिटा आहेत, उमेदवार आहेत, कितपत यांना यशापर्यंत नेणार हा विषय?
हां, नेणार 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 100%, त्यात काही नाही. त्यामुळे नरके साहेबांच्या पाठीमागं लोक आहेत सगळे.
बरं, मग आता साहेबांचा विषय झाला तर चाचांचा विषय काय कसं, म्हणजे त्याचा फायदा ह्यांना कसा होईल, त्यांचं काम कसं आहे, काय आयडिया?
नाही, काम कसं नरके साहेबांनी कामं केल्यामुळं का नाही चाच्यासनी फायदा त्याचा होणारच 100%, त्याचा काही हे नाही.
कॉलेजची ST चालू केली, त्यामुळे लोक विद्यार्थ्यांना हे झालं, सपोर्ट झाला. आता 12वीतील विद्यार्थी शाळेला हे करतील, तेव्हा फायदा झाला ST.
साधारण तुमच्या गावातला आपण सर्वे करतोय, युवकांचा आपण पाठिंबा आहे असं वाटतंय, काय वाटतंय?
युवकांचा पाठिंबा आहे की खूप आहे पाठिंबा.
कशासाठी?
त्याच्या आहेत काय कधी पण कशाला त्याच्या उभा सगळ्यांसाठी असतात, काय पण अडचण त्याच्या आहेत गावात कायम असतात. युवकांचा सपोर्ट आहे त्याच्याशी, फुल सपोर्ट आहे. बऱ्यापैकी युवकांचा 90% सपोर्ट आहे. काय अडचण नाही.
परिणाम म्हणजे त्याचं रूपांतर मतामध्ये होणार?
होणार होणार, 100% होणार, काय विषय नाही.
कारण नुसती गर्दी आणि
नाही नाही नाही, तसं नाही होणार, 100% काय विषय नाही.
मालसोडेकरांचा निर्णय काय असणार?
मालसोड्यात 90% युवकांचं मतदान चाचाला 100% होणार, काय विषय नाही. 90% होणार म्हणजे होणार, काय बदल नाही त्यात.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.